माणसाला तिरकं व कुचकं बोलायची सवय असते. तुसडेपणा का येतो हे कळत नाही. अंगवळणी पडलेली माणसं आहे तशी स्वीकारायची स्थिती आहेच. पात्र कुठलेही लकब, चेहरे व भाव क्षणात मन कसे कसे आहे हे तसे समजून घेतात. आपण तिरकं का बोलावं हेच मर्यादेचे छान लक्षण. सर्वच पात्रे सारखी नाहीत बरं, असे समजून हा असाच तो तसाच हे भेदाभेद स्वभावाचे रंग. आयुष्यात माणसं व प्राणी नकळत माणसाळले पण न आले कदाचित. म्हणून जिथल्या तिथं शोभिवंत छान एखाद्या कलाकृती सारखी दुरूनच बरी हो असं गृहीत धरून जगणं सोपं व्हावे. प्रथमदर्शनी नवीन आहेत, बरे वाटतात. हा नव्याचा नवेपणा पुढे पुढे कसे आहेत जसे ते ते आपणही एवढे म्हणावे तितके कधीच सोपे नाही. आपणही छत्तीस नखरे अंगात पात्र आहे. कलाकार हा चौकोपरी चिरा असतो. आयुष्यात माणूस लहानपणातूनच बोलकेपणा घेऊन आलेला. अनुकरण प्रिय माणूस. ताक कसे होते, तूप कसे, खवा कसा, पेढे कसे हा शोध प्रथम दुधापासून सुचलेलं शहाणपण आहे. गमती जमती येतात, भाषा जिभेवर मनात भाव प्रसंग तयार करते. कापड शिवणारा अंगाचे माप टेपने घेतो. कापडाला आकार प्राप्त होतो. पोशाख हे त्याचे नाव. रोज ते परिधान करून कंटाळूपर्यंत वापरा एवढंच. आयुष्यभर असे किती ड्रेस आले गेले हा शोध कुठवर घ्या. तसे आपले पण शरीर बदलतेच, आयुष्यही. जीर्णतेकडे हा प्रवास आयुष्याचा. कशाला कुचकं बोलायचं, पडीकपण का? रात्र होते, अंधार पडतो, दिवे लावतो, जेवण करून अंथरुणावर अंग टाकून झोपेत स्वप्न सुखाचे पाहतो. हेही छान लक्षण. मनोरंजन मनाचे करता येते. स्वप्नात अप्सरा सुंदरी येतात, बोलतात तेवढंच बरं. रोज रागवणारी तापट बायको थकून असते, झोपेत शांत वाटते बिचारी. मनुष्यप्राणी हा सतत अभ्यास करतो. शिक्षक पत्नी मला माहीत आहे तुमचा विलाज करता येतो हे तज्ज्ञ पत्नीचे निमूटपणे ऐकून कुटुंबवत्सल पतीचे छान लक्षण. बायको कधीही रागवू नये ही काळजी.
गरीब पती निमूटपणे हो हो तुझे खरे. हे खरे या नावातले खरेपण संसारात बहुगुणी आहे. मुकेपणापेक्षा बोलकेपणा कलेचा भाग. आयुष्य बोलकं असतेच. स्वभाव हे कसेही असू द्या. तिखट, मीठ, गोड, खारट, आंबट, चवदार, रसपूर्ण. आयुष्यात थाट हे ताटातल्या चवदार पदार्थ आहे. खाते तोंड आणि भांडतेही आणि बोलतेही.